हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, सो एक तीन प्रकारचे बोंड वगैरे तुम्हाला दिसत असेल, तर त्याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि नुकतीच ही आज सकाळी मी रानात गेलेली लवकर, तर आमची जी एक जमीन आहे त्या जमिनीमधली ही बोंडं आहेत. सो मस्तपैकी तीन कलर आहेत, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावे. याच्यातला एक जो कलर आहे तो खूप युनिक आहे आणि तुम्हाला दिसत असेल, हायलाईट्स जास्ती होत असेल. सो तो मी तुम्हाला त्याच्याविषयी सगळं सांगणार आहे. सो कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्या ज्या काजू आहेत, जी काजूची बाग आहे नवीन, त्याच्यामध्ये आपण ज्या काही काजू लावलेल्या आहेत त्याचं जे सेकंड म्हणजे पहिल्या याच्यामध्ये जो काही साठा झाला होता काजूंचा तो आपण दिलेला आहे आणि जो दुसरा साठा जमला आहे तो पण मी तुम्हाला दाखवला. सो खूप छान प्रतिसाद आला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना thank you. आणि चला आता मी तुम्हाला सांगते. तर हे आम्ही सकाळी मी गेली होती रानामध्ये आणि कसं आता गावठी बिया, ह्या गावठी बिया आहेत, तुम्हाला दिसतात ना, ह्या सगळ्या गावठी बिया आहेत. आणि आम्ही सकाळी गेलो होतो रानामध्ये सो बिया जमवायला. म्हणजे कसं आता तिकडे जाणं जास्ती होत नाही, त्याच्यामुळे कसं एक दिवस काढावा लागतो आणि जमिनीत जावं लागतं आणि म्हणून आम्ही गेलो होतो आणि बिया आणलेल्या. तर बोंडं काढताना मला ना ही एक दोन वेग जरा वेगळ्या प्रकारची बोंडं बघायला मिळाली. सो म्हटलं चला खूप चांगली बोंडं मिळाली आहेत, तुम्हालाही दाखवावे. कसं फळांमध्ये कलर म्हणजे फळांचा जो कलर असतो तो जास्तीत जास्त असा आकर्षित केला जातो, तर त्याच्याने खूप छान वाटतं. आणि एक मला असं बोंड मिळालं आहे ना जे आमच्या जमिनीमध्ये आहे, दरवर्षी लागतं आणि बिया बिया त्याच्यावरती जास्ती लागत नाही, पण लागतात पण एवढ्या ना. तर त्याच्यातलंच एक हे मस्तपैकी ना असं हे लाल असं नाही आहे, थोडं ना पिंकिश कलरमध्ये हे बोंड आहे, जे थोडी रेड आणि पिंकमध्ये थोडी शेड आहे. आणि तुम्ही बघू शकता जो कलर आहे ना इतका डार्क आहे, सो भारी वाटतं आहे. म्हणून म्हटलं की चला तुम्हालाही दाखव की बोंडांचे पण खूप सारे असे कलर्स असतात, शेड्स असतात. म्हणजे जेव्हा बोंड मोहरमधून बाहेर येतं ना त्याच्यानंतर पहिला हिरवा कलर, मग हळूहळू हळूहळू कलर बदलत जाते, साईज बदलत जाते. आता हा एक कलर तुम्ही बघू शकता, हा पण खूप छान कलर आहे, थोडा ऑरेंज आहे पण फेंट आहे, असा डार्क तुम्हाला वाटेल पण एवढा डार्क नाही आहे. ह्याचं जे हे जे बोंड आहे ना खूप लांब होतं, असं वेंगुर्लाचं नाही आहे, गावठी बोंड आहे. वेंगुर्लाचे बोंड जशी लांब होतं ना तसं हे पण एक बोंड लांब होतं आणि थोडा असा ना ऑरेंज कलर आहे आणि हा कलर खूप छान आहे हा पण.
हा कलर तुम्हाला माहिती असेल, येल्लो. तर आपल्या त्या नवीन जी काही आपली काजूची बाग आहे त्याच्यामध्ये आपली सगळी जी बऱ्यापैकी जी झाडं आहेत वेंगुर्लाची जे त्याच्यामध्ये येल्लो कलरचे जास्तीत जास्त आपल्याकडे बोंडं येतात. आणि हे पण तुम्ही बोंड बघू शकता, पण हे बोंड आहे गावठी. तर हे गावठी बोंड आहे, तुम्ही बघू शकता ह्याची साईज बघा केवढी आहे गावठी बोंडाची. आणि ह्याच्यापेक्षा पण ही खूप मोठमोठी म्हणजे अशी जाडी जाडी बोंडं तयार होतात आणि खूप मस्त आणि चवीलाही छान असतात ही बोंडं. तुम्ही मीठ किंवा मसाला लावूनसुद्धा खाऊ शकता. म्हणून मी ही घेऊन आले आहे. म्हटलं चला तुम्हालाही दाखवावे की बोंडांमध्ये सुद्धा छान छान कलर्स असतात बघण्यासारखे. आणि हे झाडावरती होतं, मी स्वतःच्या हाताने काढलेलं आहे आणि बी पण छान आहे. आणि हे बघा, हे पण मस्तपैकी एकदम, हे पण मी हातानेच काढलेलं आहे अलगद. आणि मस्त एकदम असं एकदम काय म्हणतात बरं, एकदम मऊ मऊ आहे. ह्याला जर कापलं ना तर एक नंबर लागेल आणि मस्त गोड आहे. तर अशा पद्धतीने मस्तपैकी हे तीन कलर मला आज मिळाले. हे हा एक कलर आपल्या ओळखीचा आहे, हा नुकताच ओळखीचा झाला आहे, कारण की हा पण एक कलर ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे पूर्ण हा तयार नाही अजून झाला आहे. ह्याच्यानंतर पण जी एक कलर येतो ना शेड, ती पण एक छान असते बोंडांची. पण सगळ्यात भारी म्हणजे हा कलर मिळाला आहे. तुम्ही बघू शकता, असा कलर तुम्हाला बघायला कुठेच मिळणार ना. आणि किती मस्त आहे ना कलर बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. हे छान छान कलर किंवा हे छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणले आहे, जेणेकरून तुम्हाला छ कोकणातलं जे काही चालतं किंवा कोकणामध्ये ज्या काही वस्तू आहेत, जसे की झाडं असतील, फळं असतील, फुलं असतील, जे तुमच्यापर्यंत पोचाव्या, कोकणामध्ये चालणाऱ्या रीती परंपरा सगळ्या तुमच्यापर्यंत पोचाव्या यासाठी. सो मी प्रॉपर कोकणातली आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे जे काही होतं ते तुम्ही आतापर्यंत बघितलंच असाल. म्हटलं चला रानात गेलं तर आपण बोंडं आणूया. मी आधीही आमच्या काजूच्या बागेतील बोंडं तुम्हाला दाखवलेली आहेत. येल्लो म्हणजे जी पिवळी बोंडं जास्तीत जास्त मिळतात, पण एक आहे वेंगुर्ला काजूची जी बोंडं असतात ना ती अशी लांब असतात थोडी, पण जी गावठी बोंडं असतात ना ती अशी नुसती अशी जाडसर आणि अशी एकदम मऊ मऊ असतात. जसं की हे बोंड आहे, हे खूप मोठं आहे. तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये असं कॅमेऱ्यामध्ये छोटं वाटेल, पण हे खूप मोठं आहे मस्तपैकी. आणि हे आता जर तुम्ही चुलीत वगैरे शिजव म्हणजे असं शिजायला टाकलं ना, एक नंबर, थोडक्यात भाजणं, हे मस्त लागतात. हे कापून वगैरे आपण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मस्तपैकी ही बोंडं मी आणलेली आहेत. आणि तुम्हाला जर आवडलं तर नक्की कमेंट करा. ह्या शेड्स बघायला मिळत नाहीत, जास्तीत जास्त एक लाल बघायला मिळतो. परत एकदा सांगते, हा लाल कलर असा नाही आहे, हा थोडा पिंक कलर आहे आणि एकदम डार्क पिंक थोडा असतो ना, तसे शेड आहेत ह्या. बघू शकता किती मस्त आहे कलर.
म्हणून मी ह्याची बी पण नाही काढली की चला म्हणून तुम्हाला दाखवू यासाठी. तर असे बोंडांमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार असतात. साईजनुसार प्रकार असतो, कलरनुसार प्रकार असतो, चवीला पण एक वेगळा टेस्ट येतो आणि खूप गोड असतात ही बोंडं. आणि आता तुम्ही जर ही बोंडं आत्ता म्हणजे गावठी बोंडं जर तुम्ही खाल्लीत ना तर आतला जो गर असतो ते एकदम मऊ मऊ असतो कापसासारखा आणि तुम्ही खाऊ शकता मिठासोबत किंवा असं पण. आत्ताची बोंडं जी असतात ना ते खूप गोड असतात, रसाळ असतात आणि पाण्याचं प्रमाण असतं ना ते खूप असतं. सो अशा पद्धतीने ही बोंडं आहेत आणि नक्की तुम्हाला आवडेल बघायला. नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मस्त ना कलर बघा किती छान वाटते तिन्ही पण कलर. सो हे मला फर्स्ट टाईम मिळालं आहे बोंड, म्हणजे मी काढलं ह्यावेळी, कारण की पहिलं कसं पहिलं माझं एवढं चॅनल नव्हतं आणि तेव्हा कसं बागेत जायचं का काढून घ्यायचं, त्याच्यामुळे हे नाही. पण आत्ता कसं छान छान असं काही दिसलं की चला म्हटलं तुमच्यापर्यंत पण पोचवूया आपण. सो बघा मस्तपैकी. आणि देठाला जास्ती ना असा डार्क कलर आहे, देठा जो आहे ना ह्याला जो डार्क कलर खूप आहे. तर अशा पद्धतीने ही बोंडं आहेत, गावठी आहेत, सगळी गावठी बोंडं आहेत. आणि तुम्ही रंग बघा त्याचे, ह्याच्यामध्ये एकदम डार्क ऑरेंजसुद्धा असतो आणि हा एक एक थोडा हा फेंट आहे, डार्कमध्ये पण असतं. तर अशा पद्धतीने लाल कलरची पण बोंडं असतात, वेंगुर्ल्याची अशी लांब लचक तुम्ही बघितलं असाल, लाल कलरची पण असतात. पण हे लाल नाही आहे, हे पिंक आहे. म्हणून म्हटलं थोडं युनिक काहीतरी दिसलं म्हणून चला तुम्हाला दाखवावं. नक्की आवडेल तुम्हाला व्हिडिओ हा. आणि चला आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, नवनवीन वस्तू, नवनवीन गमती जमती घेऊन. सो चला, पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय.